विदर्भातल्या पूर्व परिसरामध्ये हत्तीपाय रोगाचे सगळ्यात जास्त रुग्ण आढळलेत. सहा जिल्ह्यांमध्ये तेवीस हजार आठशे तेवीस रुग्ण हे पूर्व विदर्भातून आलेत. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक म्हणजे दहा हजार तीनशे ऐंशी हत्तीपाय रुग्णांची नोंद झाली आहे.
लोकशाहीची जत्रा जबरदस्त होता आपला. सलाम वालेकुम चाचा. चाचा, इतनी बारिश हो रही है, आप यहाँ पे खाली खाली क्या कर रहे हैं बैठे हुए?
अरे, वालेकुम सलाम.
चाचा, क्यों बैठे यहाँ पे? कुछ तकलीफ है? कुछ गुस्सा आ गया? कुछ झगड़ा हुआ है क्या? क्या बात है?
चाचा, एवढा कोण विचार करताय?
अब क्या बोलना राजू भाऊ तुमको, अपने घर में लाइन नहीं है, तुमको तो पता है. और घर में मच्छर भी कितने हो गए, बहुत काटते मच्छर. अपने गांव में भी इतने मच्छर हो गए कि गांव में रहना मुश्किल काम है करके मैं यहाँ पे आ गया. अब नितिन भाऊ, तुमको क्या बोलना, तुम्हारे चाची को पिछले साल हत्ती पाव होगा, तब से वो घर पे पड़ी है. मैं घर पे परेशान हो गया करके यहाँ पे आ गया.
होनी को कोई नहीं टाल सकता चाचा, वो बीमारी है, वो होनी थी.
इरफान, मैं सोच रहा कि मच्छर का कुछ भी करना चाहिए. अरे, मेरे घर में छोटे छोटे पोतरे पोतरे हैं, हाँ? उनको भी बहुत मच्छर काटते हैं. अब क्या करूं, मैं तो परेशान हो गया.
राजू भाऊ, अरे म्हातारं बसलं बोललं मच्छराचा विचार करत. मच्छराचं कामच नाही डसायचं. बसव डोसक्यात ताप घालून.
नितीन भाऊ, चाचा बरोबर बोलताय. गावात मच्छर खूप झाली. कानाजवळ गुणगुण करतात लिहायचे. रात्र झाली की झोपू बी देत नाही.
मच्छरों के काटने से डेंगू, मलेरिया और वो हत्ती पाव जैसा कोई भयंकर रोग होता है, ऐसा मैंने सुना है. सच है क्या चाचा ये?
हो इरफान भाऊ, मी पण ऐकलं, पण मच्छर डसायचा आणि हत्तीचा काय संबंध?
अरे राजू भाई, मैंने सुना है कि मच्छर के काटने से ही वो हत्ती पाव रोग होता है, सभी लोग बोलते हैं.
मी येतो दोन मिनिटात, ताबडतोब येतो दोन मिनिटात. हा.
ये मच्छर का कुछ इंतजाम करो, नहीं तो मैं बोलता हूँ मैं तुम्हारे साथ ज्यादा दिन तक नहीं रहने वाला हूँ.
चाचा, तुम अभी बुजुर्ग हो, आपको कुछ तो कुछ मालूम होगा ना ये मच्छरों का इंतजाम कैसा करना पड़ता.
अरे मेरे को मालूम होता तो तेरी चाची को हत्ती पाव जैसा रोग होता क्या? हत्ती के जैसा बड़ा पाव है उसका, मालूम है? हिल नहीं सकती. अरे उसके साथ मेरी जिंदगी नरक बन गई. अब क्या बताऊं तुमको.
आता या बुड्याला काय झालं नाराज व्हायला? जिती तर आहे बुडी.
अरे चाचीची जिती आहे, पण ते एवढ्या स यातना सहन करावं लागतात. खूप पाण्यासारखा पैसा ख- खर्च केलेला आहे त्यांनी, पण हा त्रास शेवटपर्यंत त्यांना सहन करावा लागतो, म्हणून ते इमोशनल मध्ये येऊन बसलेले आहेत.
अरे ये मच्छर इतना डेंजर है, इंसान को काटने से डायरेक्ट उसका पाव हत्ती जैसा हो जाता है.
हो इरफान भाऊ, मी पण ऐकलं, पण मच्छर डसायचा आणि हत्तीचा काय संबंध?
अरे राजू भाई, मैंने सुना है कि मच्छर के काटने से ही वो हत्ती पाव रोग होता है, सभी लोग बोलते हैं.
चाचा, नाराज मत रहो. आज गांव में अपने मलेरिया डॉक्टर आने वाले हैं. आज मलेरिया डॉक्टर आने वाले हैं, उसको पूछ के काम का बंदोबस्त करेंगे और गांव में मलेरिया, डेंगू, हत्ती पाव का बीमारी कोई आने वाली नहीं है, ऐसा करेंगे अपन बंदोबस्त.
डॉक्टर साहब गांव में आ चुके हैं, वो गांव के नजदीक जो डबके वगैरह गटार है वहां पे वो कुछ लोग कुछ तो भी कर रहे हैं.
अरे क्या करेंगे वो डॉक्टर साहब? और मेरी जिंदगी के साथ निभाने वाली इस मच्छर की वजह से हाथी पाव रोग हो गया उसको, घर में पड़ी बेचारी. अब बोलो मैं क्या करूं?
आपका तो बहुत याराना है डॉक्टर साहब से.
हाँ है, देखते हैं क्या करते हो.
हे पहा ना, हे पूर्ण पाणी येते इथे. पाणी इथे आल्यानंतर हे पहा, याच्यामध्ये हे सगळे मच्छर इथे गोळा झाले. दुसरी महत्वाची गोष्ट, इथे आळ्या पण झाल्या. यांना काय मलेरिया, हत्तीरोग असे बिमाऱ्या होऊ शकतात ना. आपल्या डिपार्टमेंटच्या वतीने इथे आपल्याला काहीतरी करावं लागेल आता. हं?
बरोबर आहे. या आळ्यामुळेच तर लोक आजारी पडतात मच्छरांमुळे.
हो हो हो, करू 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 काहीतरी करू. आपण इथे चहा घेऊ एकदा थोडंसं.
अरे वो डॉक्टर साहब आ गए.
राम राम मंडळी.
राम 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 राम. या डॉक्टर साहेब, या.
क्या बोलते हैं सुलेमान चाचा?
भाऊ, चार पाच चहा घ्या ना. काय गप्पा सुरू आहे मंडळी?
सुलेमान त्याच्या काऊन तोंड उतरून बसल्याचे?
डॉक्टर साहेब, सुलेमान चाचाची बायको गेल्या सहा महिन्यापासून बिमार आहे, म्हणून ते एवढे नाराज आहेत.
डॉक्टर साहब, हमारे गांव में मच्छर बहुत बढ़ गए, उसका कुछ करते आता क्या, ये सोचने के लिए हम यहाँ पे बैठे हैं.
डॉक्टर साहब, ये हाथी पाव का रोग कैसा होता है, जरा उसके बारे में बताओ तो.
चलो, पहले चाय ले लो.
हे बघा मंडळी, हत्तीरोग हा क्युलेक्स प्रजातीच्या डास पासून होतो. ही रोगाची लक्षणे थंडी वाजणे, ताप येणे, वृषण आकाराने जाड होणे आणि अशा व्यक्तीला त्याचे पाय जाड होतात हत्तीसारखे, हालचाल बंद होऊन जाते आणि मग अशा वेळेस रक्ताची तपासणी करून घ्यावी आणि हत्ती रोगाची चाचणी करून घ्यावी.
अच्छा, ये तपासनी करने के बाद पता चलता है कि हत्ती रोग हुआ है.
या मच्छरांच्या अळ्यापासूनच हा हत्तीरोग होतो.
ये हत्ती पाव बीमारी जो है, उस पर कुछ ठोस इलाज है क्या?
आपल्या देशात हत्तीपाय रोग नियंत्रण कार्यक्रम एकोणीसशे पंचावन्न पासून सुरू आहे, पण लोकांना याची जनजागृती झालेली नाही. अं, ग्रामीण रुग्णालय, प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय संस्थांच्या माध्यमातून हे सगळं राबवलं जाते.
भारतात हत्तीरोग प्रामुख्याने मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, बिहार, कर्नाटक, तामिळनाडू इत्यादी राज्यामध्ये आढळतो.
च्यायला, याचा तर विचारच नाही केला, मच्छराने हत्ती पाय सारखा रोग होतो म्हणून.
डॉक्टर साहेब, या गोष्टीवर काही उपाययोजना आहेत का? आपण गा गावातील लोकांना मच्छरापासून कसे वाचवाल, याच्यावर काही करता येईल का आपल्याला?
निश्चित करता येईल. संपूर्ण गावातील लोकांना सूक्ष्म आळ्या मरतील अशा पद्धतीची औषधी देणे, डासांचं नियंत्रण करणे, ह्या गोष्टी आपल्याला निश्चितपणे करता येतील.
घाणीची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावणे, डबके, त्यामधला गवत, वनस्पती काढून टाकणे, त्यामध्ये कीटकांची फव कीटकनाशकांची फवारणी करणे हे प्रतिबंधात्मक उपाय आहेत.
अपने देश में ये बीमारी बहुत सालों से है, हत्ती पाय रोग, लेकिन इसके बारे में लोगों में जानकारी बहुत कम है.
हत्तीरोग निर्मूलनासाठी दरवर्षी शासनाच्या वतीने कार्यक्रम घेतला जातो आणि औषधोपचार, त्याच्या संदर्भात डीईसीच्या गोळ्यांचं सुद्धा वाटप केलं जातं.
डॉक्टर साहब, ये मच्छरों की पैदाश कैसे रोकी जाएगी जिससे ये भयंकर बीमारियों से सभी को छुटकारा मिले?
आपल्या परिसरातील हौद, डबके यामध्ये गप्पी मासे सोडून त्या मच्छरांची संख्या कमी करता येते.
क्युलेक्स प्रजातीचे डास घाण पाणी, गटार अशा ठिकाणी जास्त प्रमाणात आढळून येतात.
डॉक्टर साहेब, आपल्या गावातील जर नाल्यामध्ये, विहिरीमध्ये, हौदामध्ये, डबक्यामध्ये जर आपण गप्पी मासे टाकले तर या जीवघेण्या रोगापासून आपल्या गावाची मुक्तता होईल.
गप्पी मासे जर टाकले तर मलेरिया, डेंग्यू, हत्तीरोग यासारखे आजार होणार नाहीत.
मग हे गप्पी मासे कुठे भेटतील?
गप्पी मासे हे जिल्हा हिवताप अधिकारी कार्यालयामध्ये मोफत मिळतात. आपण जावं ते लगेच मिळून जातील.
अच्छा डॉक्टर साहब, ये मछली रहती कैसी है?
गप्पी मासे हे अगदी छोटे दोन तीन सेंटीमीटर आकाराचे असतात.
गप्पी मासे पाळा,
हत्ती रोग टाळा.
हा हत्ती रोग.
गप्पी मासे पाळा.
हत्ती रोग टाळा.
नमस्कार, मी जिल्हा हिवताप अधिकारी बुलडाणा. हत्तीरोग या कार्यक्रमामध्ये आम्ही जो जे काम करतो आणि या कामातून जे अनुभव येतात ते अनुभव मी या ठिकाणी तुम्हाला शेअर करतो आहे. हत्तीरोग हा विकृती, शारीरिक विकृती आणणारा एक रोग आहे, ज्याच्यामध्ये हात असेल, पाय असेल, ब्रिस्ट असेल, वृषण असेल, यांना हा अफेक्ट करतो. त्यांची साईज मोठी करतो, पायाची साईज मोठी करतो, त्याच्यामुळे तो हत्ती पायासारखा दिसतो. असा जो पेशंट असतो त्याला फार त्रास होतो, म्हणजे त्याला सामाजिक त्रास होतो, आर्थिक त्रास होतो, शारीरिक त्रास तर त्याचा होतोच आहे. जेव्हा अशा पेशंटला म्हणजे त्याचा पाय मोठा होतो, हात मोठा होतो किंवा त्याचं हायड्रोसिलसारखा आजार त्याला होतो, तर त्याच्यामध्ये ते दाखवताही येत नाही, एवढी विकृती त्याच्यामध्ये येते. त्याला कोणी कामावर ठेवत नाही, त्याच्यामुळं त्याचा आर्थिक भार, त्याची बोजा त्याच्याकडे वाढत असतो आणि त्याच्यामुळे त्याची आर्थिकसुद्धा कुचंबना होत राहते. त्याच्यामुळं हा रोग जो आहे हा शत्रूलासुद्धा होऊ नये अशा प्रकारचा हा एक आजार आहे. आता या आजारासाठी शासन खूप स्तरावर प्रयत्न करत असते की आणि त्याला सगळ्या लोकांनी जर सहकार्य केलं तर निश्चितच या रोगाला आपण पळवूनसुद्धा लावू शकतो. आता शासनाने दोन हजार सत्तावीसपर्यंत याला आपल्याला दूरीकरण करायचं आहे आणि इरॅडिकेट पण करायचं आहे. दोन्ही गोष्टी आपल्याला याच्यामध्ये करायच्या आहे, म्हणजे जेणेकरून हा हद्दपार होईल. आता याच्यामध्ये काय होतं की जेव्हा आपल्याला लहानपणीच एखादा डा क्युलेक्ससारखा डास आहे जो याचा प्रसारक आहे, तो जेव्हा चावतो आपल्याला, त्याची मादी जेव्हा आपल्याला चावते तेव्हा याच्या ज्या लार्वा असतात, मायक्रोफायलेरिया ज्याला आपण म्हणतो, त्या आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात आणि तिथून मग त्या आपल्या लिम्फॅटिक सिस्टीममध्ये जाऊन बसतात. तिथे त्यांची वाढ होत राहते आणि ह्या गोष्टी निरंतर सुरू असतात. बाहेरून आपल्याला काहीच दिसत नाही की त्याच्यामध्ये आपल्या शरीरावर काही इफेक्ट आहे हे दिसतच नाही. जवळजवळ आठ ते सोळा वर्षानंतर मग शारीरिक विकृती दिसायला सुरुवात होते किंवा काहीतरी पायावर सूज येते, ब्रिस्टवर सूज येते, हातांवर सूज येते किंवा हायड्रोसिल होते. या गोष्टी आपल्याला नंतर दिसून येतात, पण तोपर्यंत आपल्या हातातून वेळ गेलेली असते आणि एकदा झाल्यानंतर मग हा आजार आपला बरा होत नाही. मग तुम्ही आपण कितीही ट्रीटमेंट घेतली तरी तो आजार वाढतच जाणार आहे, तो कमी होणार नाही.
याच्यामध्ये काय होतं की हा जे हे जे जंतू आहेत, म्हणजे ज्याला आपण पॅरासाईट म्हणतो, हे परजीवी जंतू असतात जे दोरीसारखे दिसतात किंवा आपण त्याला म्हणू की अर्थवॉर्मसारखे, की कृमी कृमी या प्रकारामध्ये हे मोडतात आणि हे या प्रकाराचं दोऱ्यासारखे दिसतात. हे एकदा ब्लडमध्ये एंट्री केली की मग हे लिम्फॅटिक सिस्टीममध्ये जाणार, तिथे फार डेव्हलपमेंट होते यांची, खूप हजारो लाखोच्या संख्येने यांचं मल्टिप्लिकेशन त्या ठिकाणी होत राहतं आणि हे पूर्ण लिम्फॅटिक सिस्टीम ब्लॉक करून टाकते आणि तिथून जो पुढचा पार्ट आहे तो अफेक्ट होतो. तर याच्यासाठी आपल्या म्हणजे शासन ज्या काही उपाययोजना करतं त्याच्यामध्ये महत्त्वाचं आहे की सार्वत्रिक औषधोपचार मोहीम. म्हणजे काय होतं की सगळ्या लोकांमध्ये इतकी मोठी पॉप्युलेशन आहे, कोण कोणाच्या शरीरामध्ये जंतू आहेत हे बाहेरून दिसतच नाही सुरुवातीला, त्याच्यामुळं आणि रोगलक्षणं पण दिसत नाही सुरुवातीला, त्याच्यामुळं आपल्याला कळतच नाही की त्याच्या शरीरामध्ये जंतू आहे किंवा नाही आहे. मग ज्या भागामध्ये असे हत्तीरोगाचे निरंतर पेशंट निर्माण होऊन राहिले अशा ठिकाणी एम डी ए सारखा एक कार्यक्रम शासन राबवतं, म्हणजे सार्वत्रिक औषधोपचार मोहीम. याच्यामध्ये सगळ्या लोकांना वयोगटाप्रमाणे आपण टॅबलेट्स देतो. त्याच्यामध्ये दोन तीन प्रकारचे औषधी असतात. त्याच्यामध्ये आयव्हरमेक्टिन एक प्रकार आहे, त्याच्यानंतर डी सी म्हणून एक औषध आहे, टॅबलेट्स आहेत आणि अल्बेंडायझोल, या तिन्ही गोष्टी आपण त्याच्यामध्ये देत असतो आणि वयोगटाप्रमाणे देत असतो. या गोळ्या एकदाच घ्याव्या लागतात. एकदा घेतल्यानंतर मग हे जंतू आपल्या शरीरामधले नष्ट होतात आणि जो सामाजिक समाजामध्ये जो जंतुभार आहे तो सुद्धा कमी होतो. त्याच्यामुळं ट्रान्समिशनच होत नाही. ट्रान्समिशन झालं नाही म्हणजे नवीन केसेस निर्माण होत नाही आणि पुढे भविष्यात कोणालाही हत्तीरोग निश्चितच होणार नाही. अशा प्रकारे एक शार शासन त्याच्यामध्ये उपाययोजना करते. दुसरी गोष्ट की हा क्युलेक्स डासापासून होणारा आजार आहे हे आपल्याला माहितीच आहे. त्याच्यामुळं आणि हा आजार, हा जो डास आहे हा घाण पाण्यावर होतो. आता घाण पाणी जरी आपला परिसर स्वच्छ असलं, घर स्वच्छ असलं तरी संध्याकाळी जे डास आपल्याकडे आपल्यापर्यंत पोहोचतात ते आपल्या सेप्टिक टँकमधून बाहेर येत असतात. म्हणजे आपला परिसर स्वच्छ आहे, घर स्वच्छ आहे तरी जे डास येतात ते शंभर टक्के आपल्या सेप्टिक टँकमध्ये त्यांची पैदास होते आणि तिथून ते जो गॅस पाईप आहे त्याच्यामार्फत बाहेर येतात आणि आपल्याला चावत असतात. याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे की त्या व्हेंट पाईपला सुद्धा जाळी लावली पाहिजे आणि हे रात्री चावत असल्यामुळं आपण ते मच्छरदानीसुद्धा मच्छरदानीमध्ये झोपलं पाहिजे. लहान लेकरं असतील त्यांनासुद्धा आपण याच्यापासून वाचवलं पाहिजे. शंभर टक्के त्यांनाच वाचवायची गरज आहे, कारण लहानपणी सहसा हा चावल्यानंतर मोठ्यापणी याचे सिम्पटम दिसतात. म्हणजे मी जे म्हटलं सुरुवातीला आठ ते सोळा वर्षानंतर याचे सिम्पटम दिसायला सुरुवात होतात. म्हणजे लहानपणी चावलेला आहे आणि मोठ्यापणी त्याचे सिम्पटम दिसत आहेत आणि तोपर्यंत सगळी वेळ निघून गेलेली आहे. आता पाय खूप मोठा दिसतोय, तो काही कमी होणार नाही आहे, कारण त्याच्यावर औषधोपचार अजूनपर्यंत आलेला नाही आहे किंवा कोणी शोध पण त्याचा आतापर्यंत लागलेला नाही. त्याच्यामुळं त्याचं प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं हाच एक त्याच्यावरचा उपाय आहे आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी परिसर स्वच्छता ठेवा, घाण पाणी कुठं होऊ देऊ नका, डबके होऊ देऊ नका, त्याच्यावर डासोत्पत्ती होऊ देऊ नका, आपल्या वेंट पाईपला जाळी लावा, मच्छरदाणीचा वापर करा, जेणेकरून या रोगाला आपण आळा घालू आणि दोन हजार सत्तावीसपर्यंत याला निश्चितच आपल्याला हद्दपार करायचं आहे.
गप्पी मासे पाळा, गप्पी मासे पाळा.
हत्ती रोग.
जय वन्यजीव सोयरे, जय वन्यजीव सोयरे.